Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या बांधकामाला गती मिळाली असून प्रकल्पाचे महत्त्वाचे टप्पे पूर्ण झाले आहेत. जानेवारी 2023मध्ये सुरू झालेल्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा उद्देश महापालिकेचे सर्व कार्यालय एकाच ठिकाणी केंद्रभूत करणे, नागरी सेवा अधिक उपलब्ध करणे आणि प्रशासनाची कार्यक्षमता वाढवणे हा या प्रकल्प 36 महिन्यात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. महापालिकेच्या नवीन इमारतीमध्ये तळघरातील 3 मजले आणि तिसऱ्या मजल्यावरचे बांधकाम सध्या पूर्ण झाले आहे. पूर्णत्वास आल्यानंतर ही इमारत नागरी सेवा केंद्र, बहुउद्देशीय हॉल, संग्रहालय, प्रदर्शन हॉल आणि ई गव्हर्नन्स सेंटरसारख्या अत्याधुनिक सुविधांची सुसज्जता असणार आहे. नवीन प्रशासकीय इमारत 8.65 एकरच्या विस्तृत भंडारावर उभी राहणार असून एकूण 459 चौरस मीटर बांधकाम क्षेत्रामध्ये विकसित केली जाणार आहे.
91,000.
या प्रकल्पासाठी सुमारे 332.20 कोटी खर्च अपेक्षित आहे. शाश्वत विकासाच्या दृष्टीने ही इमारत इंटिग्रेट हॅबिटेट असेसमेंटसाठी 5 स्टार ग्रीन रेटिंग आणि IGBC platinum rating करण्याच्या दृष्टीने विकसित करण्यात येणार आहे. सौरऊर्जा, पाणी पुनर्वापर प्रकल्पी आणि ग्रीन सस्पेन यासारख्या वैशिष्ट्यामुळे पर्यावरणकारक वातावरण टिकवून ठेवण्यास देखील मदत मिळणार आहे. याचे प्रमुख उद्दिष्ट असं आहे. इमारतीची रचना 6 ते 18 मजली, 4 विंग, प्रत्येकी तीन तळघरे, नवीन सुविधा, नागरी सेवा केंद्र, बहुउद्देशीय हॉल, ई गव्हर्नमेंट सेंटर, ग्रंथालय, क्लिनिक इत्यादी तळमजल्यावरील महत्त्वाच्या सुविधा, वाचन 125 चौरस मीटर, प्रदर्शन हॉल, संग्रहालय 380 चौरस मीटर, बहुउद्देशीय हॉल 570 चौरस मीटर अशा पद्धतीने आहे. महापालिकेच्या वतीने प्रशासकीय इमारतीमध्ये नागरिकांना अधिक सोयीस्कर सुविधा मिळावी महापालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीमुळे नागरिकांना अधिक सोयीस्कर सेवा मिळतील. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि पर्यावरणपूरक उपाययोजना मिळतील. पर्यावरणपूरक उपाययोजनाच्या मदतीने ही इमारत केवळ प्रशासकीय केंद्रच नव्हे, तर शाश्वत विकासाचे प्रतीक ठरेल, असंही शेखर सिंह, आयुक्त तथा प्रशासक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनीच म्हटलं. नवीन प्रशासकीय इमारतीमुळे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सेवेचा विस्तार अधिक सुलभ आणि गतिमान होईल. अत्याधुनिक सुविधा आणि एकाच ठिकाणी केंद्रीभूत कार्यालयामुळे नागरिकांना अधिक जलद आणि प्रभावी सेवा मिळतील. हा प्रकल्प महापालिकेच्या कार्यक्षमतेत लक्षणीय सुधारणा घडेल, असंही विजयकुमार खोराटे, अतिरिक्त आयुक्त 2, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी म्हटलं. अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.